हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेने जो माझ्यावर विश्वास ठेवला तो मी कायम राखणार असून ग्रामीण भागातील नागरी सुविधेसाठी मी कटिबद्ध आहे आणि खेडेगावातील विकासासाठी मी सदैव तत्पर राहणार असल्याचं आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या हस्ते राजवाडी तालुका हदगाव येथे वाल्मिकी ऋषी सभा मंडप आणि मारुती मंदिर लोकार्पण सोहळा पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. राजवाडी येथील सरपंच साईनाथ फुलारे यांच्या वतीने लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा प्रमुख विवेक देशमुख हे होते, तर उद्घाटक म्हणून आमदार बाबुराव कदम कोहळीकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेसचे माजी पंचायत समिती सदस्य राजेश फुलारे, तामसा ग्रामपंचायतचे माजी सरपंच माधव नारेवाड, बापूराव घारगे, प्रदीप तवर, सरपंच कजारा पवन कुरेवाड, सरपंच शिवनी सुदाम डोखले, सरपंच तळ्याची वाडी अनिल चोंडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वाल्मिक ऋषी यांचे सभा मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच मारुती मंदिर आणि सीसी रस्ता लोकार्पण सोहळा करण्यात आलाय. यावेळी सरपंच साईनाथ फुलारे, उपसरपंच दगडू तिलगवाड, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते सत्कार मूर्ती म्हणून आमदार कदम यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी व्यंकट फुलारे चेअरमन, विठ्ठल थोंबले, गोविंद तिगलवाड, माधव जाधव, पांडुरंग घिसेवाड, बळीराम जंगेवाड, लक्ष्मण तिल्लावाड आणि गावातील ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.